माझ्या.
म्हणजे या ठिकाणी काय आलं? ते यावाला झ्या आला आहे की नाही? म्हणजे अर्धा झ आणि त्याला या, झ्या. माझ्या
गावाकडे. माझ्या गावाकडे.
गावाकडे.
खूप खूप
तू बोल नको.
सुंदर
रस्ता.
म्हणजे अर्धा स आहे, हो की नाही? अर्धा स. आता अर्धा स ला जोडल्यावर काय शब्द तयार होतात पाहू आपण. बघा आता. ए दीपाली, बोल नको. हे अस्त, अस्त. इथं बघा, इथं स आणि त जोडलं आहे ना, अस्त. हे वाच श्वेता.
मस्त.
हां. हां, गस्त. आता बघा, स्व आणि हे पुन्हा हे स्वस्थ, स्वस्थ. अर्णव वाच.
फस्त.
हां.
जस्त.
जस्त.
जास्त.
जास्त. आणि मग हे श, स सारखा श. हां, कष्ट. आणि हे एक शब्द वाचला होता का आपण असा? भ्र, र, भ्र, भ्रष्ट. हां, म्हणजे माझ्या गावाकडे खूप सुंदर रस्ता आहे. लिहिला का मी?
नाही.
लिहिल्याशिवाय म्हणायचं आहे. मी आता असं लिहिलं.
असते.
ते नाही, काल शिकलो ना आपण.
असतो.
तोचं काय शिकलो आपण, सांगा बरं मला. तोचं काय शिकलो सांगा बरं मला.
तुझे.
हे बघा, तो, तलाकाना ता, तावर मात्रा तो. आता बघा, तलाकाना ता, तावर मात्रा तो, तो.
तोरा.
तोरा.
तोर. तोर. दोर. दोरा.
दो येते, दोरा.
दोन.
अशी आहेत ती. हां हां. माझ्या गावाकडे खूप सुंदर रस्ता असतो. ॲक्च्युली रस्ता नाही आपल्या गावाकडे सुंदर.
माझ्या मनात खूप खूप
मी वाचू शकतो?
वाच.
चल बी चल.
हां, चलबिचल. माझ्या मनात खूप चलबिचल
आहे.
आहे.
आहेत म्हणायचं. माझ्या
माझ्या
दादाकडे दादाकडे
कडे खूप पैसा आहे.
आहे. माझ्या माझ्या आई
आईकडे
काहीच नाही. माझ्या
माझ्या
वडिलांचा
वडिलांचा.
वडिलांचा
ला
लोक खूप आदर
करतात.
हं.
मला मला त्याचा
मला त्याचा अभिमान
अभिमान आहे.
आता हे आपला पहिला अवतार झाला. आता असा आणखी काय करू आपण? दुसरा घेऊ. तुम्हाला आता वाचता यायला बऱ्यापैकी, हे की नाही? आता आपण दुसरा अवतार घेऊ.
आता पुस्तकाचं वाचून.
नाही नाही, पुस्तकाचं नाही. याच्यामध्ये आपल्याला 4-5 दिवस चांगलं पारंगत व्हावं लागेल तेव्हा पुस्तकाचं. आता तुम्ही गोष्ट ऑब्झर्व केली का की या ठिकाणी आपण माझ्या या शब्दावर जोर दिला आपण. हे बघा, मुद्दाम मी ते माझा शब्द, माझ्या हा शब्द आणला कारण तुम्हाला ते वळणी पडावं.
माझ्या
इथं बघा, माझ्या, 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 माझ्या. बघा, प्रत्येक ठिकाणी माझ्या हा शब्द आलेला आहे. आता माझ्या येणार नाही, आता काहीतरी नवीन येणार.
सर, एक एक वाचावं.
आता बघा.
त्याला.
त्याला त्याला.
आहे की नाही? त्याला आहे की नाही? म्हणजे ह्या अर्धा त आणि त्याच्यामध्ये या, त्या. आपण त्यावर शब्द बरेच बघितले बघा. त्या, त्याला, हे त्याला,
त्या.
त्याचा.
त्याचा,
त्यांना, त्यांना.
त्यांचे,
त्यांना, त्यांना.
त्यांनी. याच्यावर अनुस्वार येते की नाही? आणखी कोणतं त्यात सांगा बरं.
त्यांना.
त्यांना.
त्यांनी.
त्यांनी झालं. दुसरं हे येते.
त्यामुळे.
त्यामुळे येते की नाही? आता बघा, त्याला
खूप उशीर झाला.
झाला.
त्याला
आता
आता काहीच
कळणार नाही.
त्याला
अभ्यास
आता
अवघड जाईल.
त्याला
याची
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 काळजी
काळजी
असायला
असायला पाहिजे
पाहिजे
होती.
त्याला
मला
दुःख व्हायचे
नव्हते. आता बघा, नव्हते हा व अर्धा व आला की नाही, त्याच्यामध्ये शब्द बघा कसे येतात आता. म्हण रे बघा, न व आलता की नाही बघा, न फ फ फ आहे की नाही, नव्हते,
होते होते.
नव्हता, होते येत नाही, होते तर याच्यात व कुठे आहे अर्धा नाही ना, नव्हता. पुन्हा हे नव्हे, नव्हे, ते गोष्ट नव्हे म्हणतो ना आपण, नव्हे. पुन्हा बघा
नावे,
नव्हती,
हवे,
हवे नाही, व अर्धा हला जोडून आला पाहिजे.
नवे.
पुन्हा बघा आव्हान, आव्हान. हे बघा गव्हाणी, गव्हाणी आहे की नाही, असे हे शब्द होचे आहेत, म्हणून हे नव्हते आला. त्याला मला दुखवायचे नव्हते. पुढे
पण ते तो तो
ते नाही,
असेच असाच
करतो
नेहमीच.
नेहमी नाही, नेहमी. इथं बघा, आता एक गोष्ट ऑब्झर्व केली का तुम्ही, या ठिकाणी मी त्याला हा शब्द घेतला मुद्दाम, त्याला, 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 याची ओळख व्हावं आपल्याला म्हणून.
त्याला
आता हे पण तुम्हाला बऱ्यापैकी वाचता आलं. आता हे आपले दोन उतारे झाले. आता उतारांची प्रॅक्टिस जास्त झाल्यामुळं आणखी एक उतारा देतो.
त्यामुळे
त्यामुळे
मी
मी
काहीच
काहीच
करत
आहे
नाही.
नाही.
त्यामुळे
मला
मला नाही
नेहमी
नेहमीच नाही, नेहमी.
समस्या.
समस्या. हे बघा, आता स होता की नाही, ते अर्धा स चा आपण त जोडला होता. आता स ला काय आला? या जोडून आला. त्या यामध्ये काय आला? समस्या हा शब्द आला. आता सांगा बरं शब्द कोणता आहे ते स ला या जोडून?
समा समा.
सचा काय मला आठवण झाला, पण शाचा एखादा येऊ शकते. हं? श्यामला, हे श्यामला आहे की नाही? तसे समस्या शब्द आला, त्यामुळे मला नेहमी समस्या
निर्माण.
निर्माण, हे निरमाण, निर्माण, रफारचा र होते, निर्माण
होतात.
होतात.
त्यामुळे
पुन्हा बघा, हे अर्धा व आणि ह आलता की नाही, तसं न अर्धा आणि ह पण येते. आता हे शब्द कोणते दिलं? पुन्हा एक शब्द आहे, पुन्हा हा शब्द आहे बघा, हे काना, काना.
पाना.
पाना. त्यामुळे पुन्हा
मी
परेशान.
परेशान.
परेशान होतो.
त्यामुळे मला आता प्रयत्न
करावेच लागतील.
त्यामुळे मी आता
कामाला
कामाला
लागलो
लागले.
आहे.
त्यामुळे माझे
यश निश्चित.
निश्चित.
आहे.
आहे.
निश्चित, अनिश्चित, सुनिश्चित असे शब्द आहेत. आता काय करायचं, तुम्हाला हे उतारे लिहायचे, तीन उतारे आहेत आणि याच्या बाजूचे शब्द लिहायचे. हां, शब्द असेच लिहा, शब्द बाजूला लिहा आणि उतारा एका बाजूला लिहा आणि याचं वाचन करायचं, डबल लिहायची गरज नाही. हां.
असं लिहिलं येत नाही.